नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. आज बघा मी इथे बारीक कोलीम आणलेला आहे, चांगला फ्रेश मिळाला आहे. तर याला आमच्याकडे बारीक कोलीम बोलतात किंवा बारीक रेफा, ओला जवळा अशी नावं आहेत. तुमच्याकडे जर याला काही वेगळं बोलत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा असं एकदम बारीक आहे. तर हा साफ कसा करायचा ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. हा एकदम बारीक असल्यामुळे काय होतं आहे की हे साफ करायला ना अशी पिठाची जी चाळण असते ती चाळण घ्यायची, त्याच्यामध्येच हा घ्यायचा आहे आणि असं स्वच्छ धुवून काढायचं आहे. तर मी इथे नळाखालीच घेते, कारण भांड्यामध्ये जर आपण हे काढून घेतलं आणि साफ करायला गेलो तर मग कोलीम बारीक असल्यामुळे ते हातात येत नाही. त्यामुळे असं बारीक पिठाची जी चाळण असते चाळणीमध्येच घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. जर काय पालापाचोळा वगैरे असेल तर तो काढून घ्यायचा. तर इथे मी नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेला आहे जवळा आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर असं चाळणीमध्येच ठेवून द्यायचं, म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून जाईल. इथे फोडणीसाठी बघा मी साहित्य काय काय घेतलं आहे. तरी मी इथे चार कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मोठ्या. माझ्याकडे कच्ची कैरी होती तर कच्ची कैरी मी बारीक चिरून घेतली आहे आणि वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर घेतली आहे. या रेसिपीसाठी किंवा हा ओला कोलीम बनवण्यासाठी लसूण थोडा जास्त वापरायचा आहे. मी घेतलेला लसूण हा मोठा आहे त्यामुळे मी सात ते आठ पाकळ्याच घेतल्यात. छोटा लसूण असेल तर पंचवीस ते तीस पाकळ्या नक्की घ्या. चला बनवूया आपण ओला कोलीम. गॅसवरती पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यात सगळ्यात आधी मी कांदा टाकते. दोन ते तीन मिनटं कांदा छान परतून घेतला मी. हलकासा कांदा मऊ झाला की त्यात लसूण टाकायचा आहे. लसूण पाकळ्या मी चेचून घेतल्यात आणि लसूण पण परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण छान परतून झाला आहे. आता मसाले घालूया. सगळ्यात आधी आपली घरगुती हळद, त्यानंतर आपला घरगुती स्पेशल आगरी मसाला. तुम्हाला जर ही घरगुती हळद आणि आगरी मसाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि आता ह्यात मी टाकते चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला. मसाले घालताना गॅस नेहमी थोडा कमी करायचा आहे, नाहीतर मसाले आपले करपून जातील. मसाले मिक्स करून घेऊया. मसाले छान मिक्स झालेत. आता त्यात आपण कैरी जी घेतलेली आहे ती कैरी घालूया. मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकायचं. कैरी छान मिक्स करून घ्यायची कांद्यासोबत आणि झाकण ठेवून एक दोन मिनटाची वाफ काढून घ्यायची. कैरी शिजवून घ्यायची. दोन मिनिटांनी झाकण काढलं आहे. कैरी बघा छान आपली शिजलेली आहे.
तर आत्ता वरून आपण स्वच्छ करून घेतलेला हा जवळा जो आहे, रेफा जो आहे बारीक कोलीम, ते घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. मसाले व्यवस्थित लागले पाहिजे, सगळ्या बाजून व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटांनी मी झाकण काढलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणखी एकदा झाकण ठेवूया आणि आणखी दोन ते तीन मिनिटाची वाफ काढून घेऊया. तीन मिनिटांनी मी झाकण काढलं आहे. बघा जवळा आपला रेफा छान तयार झाला आहे, कोलीम छान तयार झाला आहे, पाण्याचा अंश कुठेही राहिलेला नाही. आता वरून गार्निशिंगसाठी हिरवीगार छान कोथिंबीर टाकूया, मिक्स करून घेऊ. छान कोलीम आपलं तयार झालं आहे. गॅस बंद केला आहे मी. हा कोलीम बनवण्यासाठी मी कच्च्या कैरीचा वापर केला, पण तुम्ही जर कच्ची कैरी नसेल तर कोकमाचं अगूळ किंवा कोकम पण वापरू शकता, चिंचेचं कोळ पण वापरू शकता. चला आता ताट वाढून घेऊया. आज मी बनवली आहे ज्वारीची भाकरी. ज्वारीच्या भाकरीसोबत कोलीम आहे. टेस्ट सांगते तुम्हाला, एक नंबर कोलीम बनलेलं आहे. कैरी टाकल्यामुळे एवढं टेस्टी बनलं आहे हे कोलीम, अगदी एक नंबर बनलं आहे. अशा पद्धतीने आमच्या आगरी पद्धतीने कैरी टाकून हे कोलीम नक्की बनवा, खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.